Three.
नमस्कार. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी धातू आणि स्त्री आरोग्य या शृंखलेमध्ये मी तुमचं स्वागत करते. काल आपण बघितलं की रसधातू आणि त्यापासून निर्माण होणारे उपधातू रज आणि स्तन्य. आता यातून पुढचा धातू जो निर्माण होतो तो म्हणजे रक्तधातू. रक्त हे जीवन आहे हे आपल्याला माहितीच आहे. रक्तधातूचे पोषण हे रसधातूवर म्हणजे आपले अन्न, त्याचं पचन आणि मेटाबॉलिझमवर अवलंबून असतं. स्त्रियांमध्ये रक्तधातूचे जर ते योग्य प्रमाणात तयार होत नसेल व त्याचे गुणधर्म चांगले नसतील तर सगळ्यात प्रथम जो आजार किंवा लक्षणं दिसतात ते म्हणजे पांडू किंवा ॲनिमिया. शरीरातील रक्ताची कमतरता ही जेव्हा होते तेव्हा थकवा येणं, याने दौर्बल्य, त्याचप्रमाणे चिडचिडेपणा हे मानसिक लेवलवरही दिसणारी काही लक्षणं आहेत. रक्तधातूमुळे मासिक पाळी किंवा मेन्स्ट्रुअल सायकल ही सुद्धा डिस्टर्ब होते. त्यामुळे अतिप्रमाणामध्ये रजस्राव होणे किंवा अतिशय कमी रजस्राव होणे अशी लक्षणंसुद्धा रक्तधातू जर उत्तम प्रकारे शरीरात तयार झाला नसेल तर होतात. त्यामुळे रसधातू आणि आहार, पचन, मेटाबॉलिझम व त्यातून पुढे पुढे तयार होणारा रक्तधातू याची काळजी योग्य आहार विहार याने आपण घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं सौंदर्यविषयक जे स्त्रियांमध्ये लक्षणं दिसतात ते म्हणजे तारुण्य पिटिका किंवा ॲक्ने, पिंपल्स. रक्त आणि पित्ताचा हा संदर्भ असल्यामुळे जेव्हा रक्त आणि पित्तदुष्टी होते तेव्हा स्त्रियांमध्ये या मेन सौंदर्यविषयक तक्रारी निर्माण होतात. त्यासाठी तुम्ही जसे बाह्य उपचार करता त्याचप्रमाणे तुमचा आहार योग्य असणं, पचन चांगले होणे व रक्तधातूची निर्मिती ही प्राकृत पद्धतीने होणे याच्यावरती भर दिला पाहिजे. मग आता आपण पुढच्या वेळेस जाणून घेऊया की पुढचा धातू कुठला आहे आणि तो स्त्री आरोग्याशी कशा प्रकारे संदर्भित आहे. धन्यवाद.